कोल्हापुरातील देवकर पाणंद ते कळंबा साई मंदिर रस्त्याच्या कामातील अडथळे दूर करावेत अशी मागणी या परिसरातील रहिवाशांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. कामाच्या दर्जावरून काही राजकीय नेत्यांनी काम बंद पाडलं होतं. या परिसरातील नागरिक जागरूक असल्यानं निकृष्ट काम झालं तर ते नागरिकांच्या निदर्शनास येईल, त्यासाठी काम बंद पाडण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे रस्त्याचं काम लवकर सुरू करावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे. कोल्हापुरातील देवकर पाणंद ते कळंबा साई मंदिर या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली होती. स्थानिकांनी या रस्त्यासाठी वारंवार पाठपुरावा केल्यानंतर आमदार अमल mahadik यांनी या रस्त्यासाठी एक कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता. या निधीतून रस्त्याच्या कामाला सुरुवातही झाली होती. पावसाच्या अडथळ्यानंतर रस्त्याचं काम काही काळासाठी ठप्प झालं होतं. मात्र रस्त्याच्या दर्जावरून प्रश्नचिन्ह उपस्थित करत काही राजकीय नेत्यांनी चार दिवसांपूर्वी हे काम बंद पाडलंय. याबाबत स्थानिक नागरिकांनी उपायुक्त रविकांत अडसूळ यांना निवेदन देऊन चर्चा केली. देवकर पाणंद चौक ते निकम पार्क या मार्गावर पावसाचं पाणी साचून राहतंय, त्यामुळे दोनशे मीटरचा रस्ता कॉन्क्रीटचा बनवण्याची मागणी केली होती. ही मागणी मान्य करून कॉन्क्रिटीकरणाचं काम करण्यात येत आहे, पण गैरसमजातून हे काम बंद पडलंय. अनेक वर्षांपासून डांबरीकरणाच्या प्रतीक्षेत असलेल्या या रस्त्याच्या दर्जाबाबत परिसरातील सर्वच नागरिक जागरूक आहेत. त्यामुळे निकृष्ट काम झालं तर ते लगेच निदर्शनाला येईल, त्यासाठी काम बंद पाडण्याची आवश्यकता नाही अशी मागणी नागरिकांनी केली आहे. त्याचबरोबर परिसरातील अभियंत्यांबरोबर चर्चा करून या कामाच्या दर्जाबाबत अपेक्षित सूचनाही केल्या. नागरिकांच्या सूचना लक्षात घेऊन या रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू करावं अशी मागणी करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक विजयसिंह खाडे पाटील, अभय तेंडुलकर, सुधीर राणे, राजेश कोगनुळकर, संग्राम पाटील, निलेश निकम, विश्वेश कुलकर्णी, नितीन मगदूम, प्रणित पाटील उपस्थित होते.